Hello, good morning. आता कालचं आमचं बिझनेस कॉन्फरन्स होती, झाली. आज थोडंसं विशाखापट्टणम फिरूया म्हटलं, तर आता निघाले ऑटोमध्ये हॉटेलमधनं सकाळी सकाळी स्वामी व्यंकटेश्वराचं दर्शन घ्यायला. इथे एक टेम्पल आहे जुनं, तर तिथे आपण जाणार आहोत. त्याच्यानंतर बीच, थोडं पोर्टचं बघूया काय तिथे चालतं आणि त्यानंतर बॅक टू पुणे. तर सिटी खूप छान वाटली मला, छोटीशी सिटी आहे, तशी क्लीन वाटली आणि लोक पण चांगले आहेत. व्हेरी नाईस, खूप काम शांती इथे असं वाटतंय मला. बघूया आता टेम्पलला जाऊन. मध्ये आलेलो आहे. स्वामी व्यंकटेश्वराचं ते मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे जुनं. तर त्याचे पुजारी आहेत, त्यांच्याशी बोलूया. आप बताओ यहाँ पे मंदिर के बारे में थोड़ा सा, भगवान के बारे में.
भगवान का 400 साल पुराना मंदिर है.
अच्छा, 400 साल.
400 साल छिपकली रूप में आती भगवान का. भगवान का इस रूप में थी, इधर का दर्शन कर लो.
अच्छा.
अन भगवान स्वप्न साक्षात्कार में थी.
अच्छा. तर मित्रांनो नमस्ते, आपण इथे वायझॅक बीच वरती आहोत. इथे अनेक बीच आहे. मला सिटी पण खूप आवडली आणि ते बीचेस पण खूप आवडले. खूप सुंदर इथे सिनरी आहे, एन्व्हायरमेंट खूप चांगलं आहे. सध्या थोडंसं पावसाळी वातावरण आहे. तुम्हाला माहिती आहे की साऊथला पाऊस झालेला आहे, चेन्नईला मागच्या आठवड्यात खूप पाऊस झाला. Beaches are clean, people are very happy आणि खूप I am enjoying. इथे बघताल तर इथे मध्ये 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 खडकं दिसतात ब्लॅक, तिथे पण जाऊ शकतो, पण आता सध्या थोडंसं पाणी जास्त आहे, त्यामुळे नाही जाणार. But I like the beach. Okay, Vizag city, I love you. मित्रांनो, इथे आपण वायझॅक पोर्टला आहे. तर इथे बघतो आपण हे एक फिश पोर्ट आहे. का खूप सारे इथे बोटी आहेत ज्या मच्छीमारांच्या आहेत, फिशर बोटी आहेत. तिथे बघतो बाजूला तर आईसचं काम चाललेलं आहे, म्हणजे बोटीमध्ये आईस भरणार आणि त्याच्यामध्ये मग फिश टाकणार त्यामध्ये. तर खूप मोठ्या मोठ्या बोटी आहेत इथं आणि असंख्य हजारो लाखो इथे बोटी दिसतात. तर खूप मोठं पोर्ट आहे वायझॅक, सिटी ऑफ पोर्ट याला म्हणलं जातं. आंध्र प्रदेशचं हे पोर्ट आहे आणि ऑब्व्हियसली पोर्ट जिथं आहे तिथे फिशरी, मच्छीमार हे खूप असतात आणि इथे ड्राय फिश पण खूप दिसतात, फ्रेश फिश पण खूप दिसतात. तर खूप मजा येते या सगळीकडे बघायला, अशा गोष्टी व्हिजिट करायला. तर इंडियाकडे, भारताकडे तुम्ही बघताल तर असे 14 इंटरनॅशनल पोर्ट्स आहेत आणि 250 छोटे मोठे पोर्ट्स आहेत. You can imagine की किती आपल्याकडे फिश उत्पादन होत असेल. हे तर समुद्रकिनारी झालं, आपले बाकी पॉन्ड्स, बाकी कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये फार्मिंग, फिश फार्मिंग ते वेगळं. म्हणजे भारत जगातला दुसरा फिश प्रोड्युसर देश बनलेला आहे. तर हेच सगळं आपल्याकडे आहे. I think this is very nice. तर I am enjoying my tour to Vizag city. Boat है क्या है आपका?
के बोट है तूफान के ये क्लोज है.
हाँ. क्लोज है अभी.
हाँ.
तो अभी आप जाएंगे, कब जाते हैं फिर आप?
कल जाएंगे 2 डेज.
2 डेज के बाद.
हाँ.
और आप फिश पकड़ के लाते हैं?
हाँ, फिश.
नेट आता है. और आप किधर बेचते हैं? यहीं पे बेचते हैं मार्केट में?
ఏపీ మాకు ఏం ఇవ్వట్లేదు.
अच्छा, ओके.
ఫిషర్ మెన్లకి కంట్రీ ఏం లేదు.
तर ते लोक आपल्याला सांगतात प्रॉब्लेम की ते आम्हाला बोटी चालवायला पैसे नाहीत, आमच्याकडे 20,000 रुपये लागतात मेंटेनन्सला, मशीनला, नेटला, गव्हर्नमेंटची सबसिडी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे कुठं जावं तिथे लोकांचे प्रॉब्लेम्स आहेत भारतामध्ये. तर काय करतात पॉलिटिशियन माहित नाही मला. आता मी तर पॉलिटिक्समध्ये नाही ना, तर मी सॉल्व्ह केले असते इश्यू, है ना? तर मतलब बिजनेस है अच्छा?
बिजनेस अच्छा नहीं है अभी.
नहीं है?
नहीं है.
तो गवर्नमेंट का सपोर्ट है क्या कुछ?
गवर्नमेंट का सपोर्ट नहीं है.
क्यों नहीं है? क्या चाहिए सपोर्ट आपको?
फिशिंग करना के, फिशिंग जाने का, आने के गवर्नमेंट की नहीं करता.
नहीं करता.
वो ओनर है ना, वो ओनर है.
हाँ. ओनर.
सब लॉस होना लाभ में ना ओनर है.
ओनर ही करता है सारा.
ओनर ही करता.
अच्छा, तो गवर्नमेंट की सब्सिडी वगैरह ऐसा कुछ नहीं मिलता?
सब्सिडी है, डीजल को सब्सिडी है.
सब्सिडी है बोट को?
बोट.
बोट को सब्सिडी.
हम लोग नौकरी के कुछ भी नहीं है.
अच्छा, तो आपको कितना पगार
वो लेड अप के 10,000 रुपए देते करके बोला.
हाँ.
अभी तक दिया नहीं.
अच्छा.
हाँ, एक साल को फिशरमैन को 2 महीना लेड अप है ना.
अच्छा.
2 महीने लेड अप में 10,000 रुपए देते करके बोला.
दिया नहीं अभी तक.
इतना टाइम दिया.
अच्छा.
आज वो गवर्नमेंट चेंज किए ना, मिनिस्टर चेंज किए ना, अभी तक दिया नहीं.
हाँ. हाँ. दिया नहीं. तो यही प्रॉब्लम होता है भारत में, गवर्नमेंट चेंज तो सारा पॉलिसी चेंज हो जाता है.
हाँ, change
ठीक है, तो हम लोग चाहते हैं की आपका अच्छा काम हो, है ना? Thank you.
ठीक है.
काम करून उपजीविका करणं, कुटुंब चालवणं भारतात काही लोकांसाठी जिकिरीचं आहे, कारण ते फार शिकलेले नसतात, दुसरं काही त्यांना उद्योगधंदा मिळत नाही. हे ट्रॅडिशनल लोक आहेत, हे ह्याच्याशिवाय दुसरं काय करू शकत नाही, कारण ते इथंच जन्मले असतील, इथंच त्यांचं काम आहे, हेच ते बघतायत, इथंच चालायचं आणि सगळ्यांबरोबर सगळे लोक हेच काम करतात. अशाच तऱ्हेनं जिंदगी चालली आहे. इथे तुम्ही वेदर बघता, आता तो भरपूर सुरू झाली आहे, पाऊस सुरू झाला आहे ना. इकडे अजूनही साऊथमध्ये पाऊस पडतो, त्यामुळे खूप जास्त प्रॉब्लेम्स पण झाले होते. आता माझं कोकोनटचं पण एक्सपोर्ट आहे, तुम्हाला माहिती असेल, तर त्यामुळं पाऊस पडल्यामुळं कोकोनट वाळत नाही आहे, त्यामुळं कोकोनटचे प्राइसेस वाढलेलं आहे. म्हणजे नारळ 50 रुपयाच्या वरती गेला, लाईफ टाईम हाय, म्हणजे एवढा रेट कधीच आयुष्यात आतापर्यंत गेला नाही. ह्या पावसामुळं अशा गोष्टी होतात बेसिकली, राईट? आणि त्याचा मार्केटवरती, सगळ्याच प्रोडक्टच्या, काही प्रोडक्टच्या भावावरती खूप परिणाम होतो आणि असं चालूच असतं. म्हणजे शेवटी निसर्गापुढे कोणाचं काही चालत नाही. तर या सगळ्या गोष्टी आता नॉर्मल झाल्यात. आपण जर बिझनेस करणार असू तर या सगळ्या गोष्टी फेस केल्या पाहिजे. आता बघा, यांची आता हे मासळी झाकण्याची लगबग सुरू झाली आहे. हे सगळ्या महिला आहेत जे ते सगळे बघतायत, ताडपत्री असेल, बाकी गोष्टी असेल ना, हे सगळं ते करतायत झाकाझाकी. त्यामुळे काय ते बघतो तुम्ही, आता पाऊस आलाय, हे सगळं यांचं चालू आहे. हे सगळे फिश ते डेपो आहेत आणि हे सगळे इथे झाकून ठेवतात बेसिकली. अशा तऱ्हेने काम चालू आहे.
ओके दोस्तों, नमस्ते. हम लोग यहाँ पे वाइजैग पोर्ट पे है. यहाँ पे आंध्र प्रदेश का one of the biggest port है ये. अगर आप देखेंगे तो यहाँ से मरीन का 25,000 से ज्यादा, 25,000 करोड़ से ज्यादा एक्सपोर्ट होता है ना. ये विशाखापट्टनम इंटरनेशनल क्रूज टर्मिनल्स है और हर एक पोर्ट पे अलग अलग टर्मिनल्स होते हैं. यहाँ पे आपको देखेंगे काफी सारे कंटेनर्स आ रहे, जा रहे. यहाँ से एग्रीकल्चर प्रोडक्ट्स काफी एक्सपोर्ट होते हैं, मेडिकल इक्विपमेंट्स काफी एक्सपोर्ट इंपोर्ट होते हैं, मरीन है, टेक्सटाइल है ना, इंजीनियरिंग का भी है. काफी अच्छा यहाँ से इंपोर्ट एक्सपोर्ट होता है. तो one of the biggest port of South India, I would say. यहाँ से साउथ ईस्ट कंट्री को काफी प्रोडक्ट जाते हैं और इंपोर्ट भी होते हैं, राइट. और जो भारत के pass 14 international ports है, उसमें से एक है वाइजैग. तो अगर आप देखेंगे तो ये देखिए कंटेनर, ये 20 फीट का कंटेनर है, वो जा रहा है अंदर और अंदर जाके अब वो वेसल पे, टर्मिनल पे जाएगा और टर्मिनल से ऑन बोर्ड होएगा वेसल के ऊपर. तो this is the Vizag port. तर मित्रांनो, अशा तऱ्हेनं आपली विशाखापट्टणमची टूर आता संपत आहे. आपण आता एअरपोर्टवरती आलेलो आहोत. तुम्ही बघताय, शांतता इथे खूप आहे, फार जास्त गर्दी नाही आहे, धकाधकीचं जीवन नाही आहे, निवांत आहे, पाऊस पडलेला आहे. आणि आता आपण जाऊया, फ्लाईट तर वेळेवर दिसते अँड एअर इंडियाची फ्लाईट आहे. Let's get in. Okay, thank you, bye bye Visakhapatnam, see you again.